पण लवकर या, हे करत बस नको तशी.
घे पटापटा.
का पटापटा जायचं ना तुम्हाला कुठं?
लय वेळ उभा राहायला नको.
बॉडी लोशन हे घेऊ ना मग.
हा, घे.
काय घे?
कोणाला? कल्याणीला ना?
मला.
कल्याणीला घे. ती बाटली असली घेते एक, ते तसलं तेल लावून केस खराब व्हायला लागली.
तुम्हाला काय घ्यायचंय ते घ्या.
वासाचं तेल म्हणती लावायचं, चांगलं नाही.
चांगलंच असतं सगळं.
पण नाही बाई.
ते जैताला सूट होत असतं.
कोलगेट घेऊ का? दात घासतेस ते का?
नाही मी घासत, तुम्ही एकटंच घासतो. लागला बोलायला.
शॅम्पूच्या पुढे येते का?
नाही, त्या घ्या, महाग गेल्या. ती घ्या डवच्या महाग. जाऊ अजून महाग.
हे घेऊ का?
हा, इकडं अलीकडच्या अलीकडच्या. हा, बास का तेवढं?
थोडं झाले का? साबण घ्यायचे का?
काय घ्यायचंय ते घ्या तुम्हाला. साबण आहे ती पण नको साबण.
आहेत?
आहे, चला पुढं, चला पुढं.
असं घेऊ का मोठं साबण मला?
मोती साबण कधी पण वापरायचा नसतो. चला पुढं. आई साहेब काय बी कधी बी घेते ती का?
आहे की, मला आवडतंय आता, चांगलं वाटतंय वास छान येतोय.
चांगलं आहे तुमचे, घ्या.
मला आवडतंय.
सगळं मलाच लक्षात ठेवून घ्यावं लागतं. डेटॉल कोण घेणार आहे? फरशी पुसायला कोणाला लागतं?
घे म्हणून तर घे म्हणलं बाई, मला तर आई घ्यायला येत.
भांडी घासायला साबण नाही की?
भांडी घासायला साबण नाही ती, घे. भांडी बी घासून तुला बी घासू.
मला घासायला ही वेगळंच आहे बघा, भांडी घासायचं असतं घ्यायचं.
नको, तसलं नको, मला नाही आवडत ते.
आवडत नाही म्हणल्यावर काय करावं?
उदबत्त्या घे.
उदबत्ती घ्यायची घे.
तसलीच घे की, सायकल छान वाटती.
सायकल?
हम्म.
सायकल तुम्हाला आणि बाबांना आवडते बघा. तुम्ही
म्हणून घे आता माझ्या आवडीची एकदा.
हा, घेते घे. बास का एवढं?
हा. उद आहे का?
नाही, गेला उद्या. ती घ्यायचंय, तुमचं डोकं दुखतंय का झेंडू बाम?
घे चांगल्या पाच सहा बाटल्या घेऊन लाव एकदाच. डोकंच राहिलं नाही पाहिजे माझं.
कॉक्रोच येतं का?
कॉक्रोच नसतात आपल्या रानात असतो आपण, खेडेगावात असतो आपण, सिटीत नाही. त्यामुळं कॉक्रोचचं नाव नाही आपल्यात. कॉक्रोच भगाव मी कसले की भगावायला.
तुम्ही ऐकच.
पालींचं काय औषध आहे का बघ बरं.
पालींचं नाही का?
नाही का? एकात पाल झाले त्या घरात, भीती वाटती पालींची.
पालींवर आता औषध तुम्हीच काढा. चला.
काय करती, केस जरा झाली ती पांढरी, पण कुठलं घेऊ काय कळ नाही. हे जर घेते, मला तर काय कळत नाही. आता देदो बाळ गेलंय पुढं, हे घेते, बघूया ना केस कशी होती ती.
साहेब, ही मेन बिस्किट आहे हो, लय भारी लागतंय. गेल्या वेळेस घेतलेलं, मला लय आवडलं होतं. हॅपी हॅपी नको, मला नाही खावटत.
पार्लेचा बी घे.
ओयो, हे काय नवीनच नवीनच आहे घे ग आई साहेब, मी तर पहिल्यांदाच बघायला लागली.
काय आहे पण नेमकं?
कुरकुर असणार आहे. घ्या बरं, घ्या, घेऊन बघूया कसला लागतं.
बस का चार?
बस. ते दुसरं घ्या, आपल्याला आवडतंय ते पॉपकॉर्न मागचं. हा ती साहेब, पार्लेचं घ्या की.
पार्लेचा घ्यायला लागते आपल्या आजीला.
झालं का? अजून काय बाकी आहे तुमचं?
मसाला आणले का ना तू त्या दिवशी?
घ्या, लसूण फरसाण आहेत. इकडं मसाला येतो, मग दुसरं काय नाही.
पापड घेऊ का?
पापड नको आहे.
मसाला म्हणजे इकडं जायलाच नको.
इकडे या. चला चला पुढं.
कशाचं स्टूल?
ती ही आलंय बघा, ती कोणाची टोपी आहे ती?
गणपती.
नको, चला.
ठीक आहे.
अहो आई साहेब, कोणता घ्यायचा होता, लय दिवस झालं नाही.
हां.
पण कुठला घ्यावं हे कळेना.
बघ बघ.
बघूया. चांगला आहे.
तीच घेते का मग? छान आहे, छान. घ्यायचा का मग तीच? घ्या मग. काय बघती?
अहो, आपला तवा एक घ्यायचा होता, बघते ते कसं आहे.
पण त्याच्यावर येईल का व्यवस्थित देतो बा? आम्हाला तर आपल्या तव्याची सवय आहे का.
तुम्हाला नसली तर मी करेन तरी.
छान आहे, पण छोटाला आहे की.
एवढ्या छोट्या ह्याच्यात काय व्हायचं आपलं?
कितीला आहे बघ ती.
940.
नको अगं देतो, नको.
जाड आहे वाय साहेब. नको.
हम्म.
बेल ना बघ बरं कसला आहे तो, ती वेगळंच आहे तुझ्या मागं बघ. हां, ही तवा चांगला आहे बघ. ही बघ कितीला आहे.
550.
ह्याच्यावर येते बघ, पण यायला पाहिजे ह्याच्यावर घेतल्यासारखं.
येईल का मग? काय करायचं, घ्यायचं का नको?
थांब बघते.
आई साहेब, आपल्याकडे आप्याचं भांड आहे बरं का, तुमच्या माहितीसाठी.
आपल्याकडे असलं म्हणून काय झालं, पोरींना माझ्या लग्नात दिलं नाही.
मग आता देते ते काय?
मग जी नाही नाही, लेकरं खाते ती आता आपले बघून.
मग घेतील की त्यांची ती.
ती म्हणते मम्मी कसं ती आईचं त्यांना कर्तव्यच असतं, त्यांना वाटत असतं काय जर झालं तर आई घेऊन देतीच.
बर घ्या बाई, तुमचं चालू कर नका, घ्या काय घ्यायचं.
माझ्यापाशी आहे म्हणून तुला काय त्याचं कळत नाही रे बाळा.
घ्या, ओरडू नका, घ्या.
हो, ही एक आकाला, ही कल्याणीला आणि ही दिव्या.
चांगलं आहे.
छान आहे ना?
हो. काय अहो आई साहेब, कुशाल ती सोडून यायला लागलाय पुढं. ती द्या माझ्या हातात. चला.
ही छोटस आपल्याला घेतलं.
माहिती आहे, एक घेतलंय तरी तुम्ही अजून घेतलंच.
आणि ही ह्याच्या खालचं ताईला आणि हे आकाला.
हो चला, माझ्या हातात तर दिले ते असे ताटात.
काय म्हणते?
काय नाही, चला.
माझ्या पोरींना काय बोलू नको.
आई साहेब, हे काय घेतलंय?
अगं हो की काय आहे?
ते केक आहे, पण हे काय आहे?
ही ना हो आईस्क्रीम आली बघ, छान आहे का बघ डब्यात.
हो, आईस्क्रीम आहे का त्यात?
त्यांनी मातीच्या.
त्यात आईस्क्रीम आहे.
हा, यात आईस्क्रीम आहे.
छानच आहे.
घेतले छोटे दोनला एक आणि ओमला एक, असे दोन घेतले.
हो.
चमचे छोटे.
बिल करायचं आलं, बिल झालं की जायचं आहे आम्हाला छोटू डॉन कर.